महाराष्ट्रातील एक असा बैल ज्याने आपल्या मालकाला इतकं काही मिळवून दिलं आहे की त्याचा विचारसुद्धा सर्वसामान्य माणूस करू शकत नाही. त्याने त्याच्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनगिनत फायनली, अनगिनत वेळा घाटाचा राजा, अनगिनत वेळा महाराष्ट्र केसरी, घाटाच्या शर्यतीचा बेताज बादशाह, ज्या बैलामुळे खरं तर पुणे मावळ भागातली घाट शर्यत आज जगभरात फेमस झाली. घाटाची शर्यत म्हटलं की निम्म्यावरचं पब्लिक हे फक्त त्याचीच बारी बघायला यायचं. इतकं वय होऊन सुद्धा त्याचा करंट आणि पारा संपलेला नव्हता. जे सी बी, ट्रॅक्टर, बुलेट, शंभरपेक्षा जास्त टू व्हीलर, फोर व्हीलर इतकी सगळी वाहनं त्याने त्याच्या एकट्याच्या कर्तृत्वाच्या जोरावर कमावली आणि बैलगाडा क्षेत्रातल्या शौकीनांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. असा म्हणजे सुप्रसिद्ध अपराजित योद्धा सप्तहिंद केसरी Manya Bail. घाटाच्या शर्यतीत मन्या बैलाचं नाव इतकं का होतं, मन्या बैलाचा शर्यत प्रवास नेमका कसा राहिलेला आहे, हेच आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहता Inspire Marathi. पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील वापगाव याच गावात खेड पंचायत समितीचे सभापती राजू जवळेकर आणि त्यांचे छोटे बंधू बाळासाहेब जवळेकर यांची मोठी दावण आहे आणि दावणीमध्ये हिंदकेसरी Manya Bail लहानाचा मोठा झाला. जवळेकर कुटुंब यांना परंपरागत बैलगाड्याचा नाद होता. जवळेकर बंधू हे गेले तीस पस्तीस वर्ष झाले या नादात आहेत. सुरुवातीच्या काळात त्यांचे चुलते आजोबा हा छंद जोपासत होते आणि आता सध्याच्या घडीला ते जोपासतायत. बाळासाहेब जवळेकरांचा पुण्यात कन्स्ट्रक्शन, सोने, चांदी, कपड्याचा मोठा व्यवसाय आहे. या सगळ्यासोबतच ते आपल्या परंपरागत चालत असलेल्या त्यांच्या बैलगाड्याचा नाद देखील जोपासतात. ते त्यांच्या दावणीला नेहमी वीस ते पंचवीस बैल आहेत. आता त्यातल्याच मन्या बैलाबद्दल बोलायचं झाल्यास मन्याला जवळेकर यांनी फुलगाव येथून आदत वयात असताना विकत घेतलं. फुलगावात वागसकर म्हणून व्यक्ती होते, त्यांच्याकडून त्यांनी मन्याला अकरा लाख पंच्याहत्तर हजार देऊन विकत घेतला होता. जवळेकर बंधूंचं एक तत्व आहे, बैल आवडला की घ्यायचा, पैशाला मागे पुढे बघायचं नाही. चार पैसे वाढून द्यावे लागले तरी चालेल, पण वस्तू आपल्या दावणीला आली पाहिजे. त्यानंतर त्यांनी हा मन्या बैल विकत घेतला तेव्हा ते अक्षरशः त्याला कंटाळले होते. अगदी जवळेकर बंधूंना सुद्धा मन्या इतका पळेल असं वाटलं नव्हतं, पण तरीसुद्धा त्यांनी त्याची पारख करून मन्याला विकत घेतलाच. आश्चर्याची गोष्ट म्हणजे एक ते दीड महिन्यातच मन्या भैरवनाथ हिंदकेसरी किताबाचा मानकरी ठरला आणि त्या मैदानात त्याने ट्रॅक्टरचं बक्षीस जिंकलं. तिथून जी सुरुवात झाली ती मन्याने मागे वळून पाहिलंच नाही. बघता बघता मन्या घाट शर्यतीचा सेलिब्रिटी बैल झाला. छकडे शर्यतीत जसा लक्षा अगदी तसाच मन्या होता.
आता मन्या बैलाच्या शरीराबद्दल बोलायचं झाल्यास मन्या हा मैसुरी क्रॉस दुगल जातीतला बैल होता. तो चारी खांदी पाळणारा बैल होता. पाठीचा चौक, लांब टुमदार वशीन आणि स्वभावाला अतिशय शांत अशी मन्या बैलाची वैशिष्ट्य आहेत. विशेष म्हणजे बाळासाहेब नाना यांच्या म्हणण्यानुसार फक्त बोलता येत नव्हतं, नाहीतर त्याला सगळं जमायचं. बारीला नुसतं सावध जरी म्हणलं तरी मन्या कानव करायचा. घाटातलं निम्मं अर्ध पब्लिक फक्त मन्याला बघायला यायचं. त्याला एकदा सांगितलं की गप्प उभा राहा की तो गप्प शांतपणे उभा राहायचा. माणसांनी त्याच्याबरोबर टाइम घालवावं असं त्याला नेहमी वाटायचं. पाठीवर गोंजारलं की तो शांत व्हायचा. बायका पोरं यांच्यावर त्याचा लय जीव होता. मंडळी, मन्याचा खुराकसुद्धा पैलवानासारखा असायचा. रोज सकाळी संध्याकाळी तीन तीन लिटर दूध, दहा दहा अंडी, खपरी, पेंडवळी, सुकी वैरण असा सगळा समतोल खुराक असायचा. बाळानानांकडे मन्या व्यतिरिक्त अजून वीस ते बावीस बैल होती. मन्यानं जवळेकर नानांनाच दावणीच्या हरण्या, काशी, सर्जा, रायबा आणि त्याच्याबरोबरच इतर गावच्या बंट्या, ओम्या या बैलासोबत केलेला मन्याची कारकीर्द जवळपास पंधरा वर्षाची आहे. त्यात त्यांना जवळपास सातशे आठशेच्या वरती फायनली मारल्या आहेत. त्याने त्याच्या संपूर्ण कारकिर्दीत जवळपास दीडशेपेक्षा जास्त टू व्हीलर, पाच four wheeler, J C B, tractor, Bolero गाडी, अडीचशे चांदीच्या गदा आणि करोडो रुपयांच्या रोख रक्कमेची बक्षिसे जिंकली होती आणि असंख्य वेळा घाटाचा राजा हा किताब जिंकला. त्याच्या नावावर दहा पूर्णांक पस्तीस सेकंदाचा रेकॉर्ड आहे, जो मोडणे अशक्यच आहे. घाटातल्या शर्यतीत मन्या सेलिब्रिटी बैल होता. तसं बघायला गेलं तर मन्या बैल नव्हताच, घाटाच्या शर्यतीची शान होता. भागातल्या शर्यतीत मन्या बैल असला की तिथल्या आसपासच्या गावची सगळी माणसं खास त्याला बघायला यायची. त्याची बारी बघून बैलगाड्या शर्यतीतलं परमोच्च सुख त्यांना भेटायचं. परदेशात नोकरीला असलेली पोरंढोरंसुद्धा त्याला खास बघायला घाटावर यायची. त्यामुळे मन्या फक्त महाराष्ट्रातच नाही तर जगभरातल्या सगळ्या बैलगाडा शर्यतींपैकी फेमस होता. वापगावाच्या दावणीलाही रोज मन्याला भेटायला त्याच्या चाहत्यांची गर्दी व्हायची. रोज किमान पन्नास ते साठ लोक तरी त्याला भेटायला यायचीच. त्यासोबत फोटो पण काढायची. या मन्याबाईबद्दल सांगायचं झालं तर शब्द अपुरे पडतील असा त्याचा इतिहास आहे. मालकाला एवढं मिळवून देणं म्हणजेच काही साधी गोष्ट नाही. आपल्या अठरा वर्षाच्या कारकिर्दीत मन्या बैल हा एक सेलिब्रिटीसारखा जगला. सप्तहिंद केसरी, भारत केसरी, महाराष्ट्र केसरी, सह्याद्री केसरी अशा सगळ्या मैदानात त्याने आपल्या नावाची छाप सोडली होती.
सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आपल्या लाडक्या मन्याभाईला देवाज्ञा प्राप्त झाली. तो गेला हे जसं कळालं तसं घरातल्या बायका पोरांनी अक्षरशः घरात आपला कर्ता पुरुष गेला तसा हंबरडा फोडला होता आणि इतका जीव लावला होता मन्यानं अख्खा घरावर, अख्खा खेड तालुक्यावर. त्या दिवशी अख्खा महाराष्ट्र रडला. शर्यत क्षेत्रातील एक हिरा खरंच लोकांना वेड लावून गेला. खरंच घाटावरील शर्यत क्षेत्राला कोणी इतकी प्रसिद्धी मिळवून दिली असेल ती म्हणजे मन्या बैलाने. असा बैल पुन्हा होणे नाही. मन्याभाई बैलगाडा क्षेत्रात सदैव अमर राहील. तर ही होती गोष्ट स्वर्गीय सप्तहिंद केसरी मन्याभाईची. मन्या बैलाबद्दलची ही माहिती फक्त आम्ही थोडक्यात तुमच्यासमोर सादर केली. जर या व्हिडिओला तुमचा चांगला प्रतिसाद मिळाला तर आपण लवकरच त्यांच्याबद्दल अगदी आदत वयापासूनची संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या व्हिडिओला नक्की शेअर करा.